जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं वाक्य आपण अनेक वेळा ऐकलंय. आता परभणी हा महाराष्ट्रातील 48 लोकसभा संसद मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये सध्या परभणी जिल्ह्यामधील 4 व जालना जिल्ह्यामधील 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. इथे लोकसभेची निवडणूक ज्या पद्धतीने झाली ते पाहता विधानसभा निवडणुकीत काय समीकरण असेल, कोणता आमदार घरी बसेल आणि का, या सगळ्या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी यशस्वी मुळे. जिंतूर मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील सेलू आणि जिंतूर या 2 तालुक्यांचा समावेश होतो. भारतीय जनता पक्षाच्या मेघना दीपक साकोरे बोर्डीकर या जिंतूर विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. भाजपच्या meghna bordikar यांनी 1,16,913 मते मिळवून राष्ट्रवादीच्या विजय भांबळे यांचा केवळ 3,717 मतांनी पराभव केला होता. आता 2024 मध्ये कदाचित हेच समीकरण दिसू शकतं असं दिसतंय, कारण भांबळे हे शरद पवार यांच्या बाजूने उमेदवार असतील अशी चर्चा आहे. आता 3 ते 4 हजार मतं खेचून आणणं हे महाविकास आघाडीसाठी अवघड नाहीये, कारण सहानुभूतीचं राजकारण प्रभावी ठरू शकतं असं दिसतंय. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे परभणी. परभणी मतदारसंघात परभणी जिल्ह्याच्या परभणी तालुक्यातील झरी, पिंगाळी, परभणी ही महसूल मंडळे आणि परभणी नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. इथे शिवसेनेचे राहुल वेदप्रकाश पाटील हे परभणी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. जर आपण इथले 2019चे आकडे आणि आजचं स्थानिक पातळीवरचं त्यांचं वर्चस्व पाहिलं तर त्यांची जागा दुसरं कोणी घेईल असं वाटत नाही. त्यानंतर गंगाखेडचा विचार केला तर या मतदारसंघात गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तालुक्यांचा समावेश होतो. राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर माणिकराव गुट्टे हे गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत, पण यावेळची लढाई त्यांच्यासाठी अवघड ठरू शकते असं बोलल्या जात आहे. त्यामुळे महायुती इथून वेगळा डाव टाकेल असं दिसतंय. अर्थात त्यामुळे या मतदारसंघात वेगळी गणितं तयार होऊ शकतात. सोबतच लोकसभेचा निकाल पाहता त्याचा देखील मोठा प्रभाव इथे दिसू शकतो असं बोलल्या जात आहे. त्यानंतर आता पाथरी मतदारसंघात पाथरी, मानवत आणि सोनपेठ ही तालुके आणि परभणी तालुक्यातील पेंडगाव, सिंगणापूर आणि दैठाणा ही महसूल मंडळे येतात. इथं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सुरेश अंबादासराव वरपुडकर हे पाथरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. सुरेश वरपुडकर यांनी 1,05,625 मतं मिळवून 14,774 मतांनी भाजपच्या मोहन मडावरा यांचा पराभव केला होता. आता तेव्हा इथे वंचित बहुजन आघाडीने निर्णायक भूमिका बजावली होती, पण यावेळी निवडणूक त्यापेक्षा गुंतागुंतीची होईल असं दिसतंय. पण देशभरात काँग्रेसची लहर पाहता इथून आमदार बदलेल याची शक्यता कमी असल्याची चर्चा आहे.
त्यानंतर परतूर मतदारसंघाचा आढावा घेतला तर यामध्ये जालना जिल्ह्यातील परतूर, मंठा ही तालुके आणि जालना तालुक्यातील नेर महसूल मंडळाचा यात समावेश होतो. भारतीय जनता पक्षाचे बबनराव दत्तात्रय लोणीकर हे परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. Babanrao Lonikar यांना 2019 मध्ये 1,06,321 मतं मिळाली होती आणि 25,942 मतांनी सुरेश कुमार जेथलिया यांचा पराभव झाला होता. पण यावेळी इथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने कदाचित उमेदवार बदलू शकतो अशी चर्चा आहे, पण तसं होण्याची शक्यता फार कमी असल्याचं दिसतंय. अखेर काहीही समीकरण असलं तरी यावेळी सुरेश कुमार जेथलिया बाजी मारतील असं बोलल्या जात आहे. त्यानंतर घनसावंगी मतदारसंघात जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुका, जालना तालुक्यातील विरेगाव आणि पाचण वडगाव ही महसूल मंडळे आणि अंबड तालुक्यातील वडीगोद्री व गोंदी ही महसूल मंडळे यांचा समावेश होतो. इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेश अंकुशराव टोपे हे घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांची मतदारसंघात असलेली पकड महाराष्ट्र जाणून आहे. सोबतच कोविडमध्ये आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम पाहता इथून पुन्हा एकदा तेच आमदार होतील असं बोलल्या जात आहे. या व्यतिरिक्त कोणते फॅक्टर या मतदारसंघात चालतील आणि कुठले नवे चेहरे पुढे येतील याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.